कंपनी हे डिझाईन चेंज करू शकत नाही का? तर फक्त फोटोग्राफीसाठी मोबाईल बघत असाल आणि जे प्रोफेशनल फोटोग्राफर आहेत ते फक्त फोटोग्राफीचा विचार करून जर मोबाईल बघायला मार्केटमध्ये गेले तर सगळ्यात जास्त त्यांना सजेस्ट केलेला मोबाईल असतो तो म्हणजे विवोचा x300 pro. x300 pro हा असा येतो, त्याच्यामध्ये दोन कलर वगैरे येतात, एकदम खतरनाक मोबाईल आहे, जबरदस्त फोटोग्राफी वगैरे येते. आणि घ्यायला गेल्यानंतर एक गोष्ट असतं की त्यांना फोटोग्राफी आवडते, मोबाईलची पिक्चर क्वालिटी आवडते, साऊंड क्वालिटी आवडते, डिस्प्ले आवडतो, प्रोसेसर आवडतो, बॅटरी आवडतो, मोबाईलचा परफॉर्मन्स आवडतो. ऑल ओव्हर बघायला गेलं तर सगळा मोबाईल आवडतो, सगळं त्याचं कॉन्फिगरेशन वगैरे आवडतं. पण मुद्दा तिथं येऊन अटकतो की मोबाईलची डिझाईन, सगळे प्रोसेसर वगैरे सगळ्या गोष्टी आवडतात, कॅमेरा क्लॅरिटी वगैरे आवडते, पण ही जी राऊंड सर्कल आहे मुद्दा इथे येऊन अडकतो आणि असं वाटतं की हे डिझाईन चांगली नाही, मला हा नको दुसरा मोबाईल. मग त्यासाठी मग दुसऱ्या ब्रँडकडे वळतात. मग त्यानंतर आयफोन 17 प्रो असेल, 17 प्रो मॅक्स असेल किंवा सॅमसंगचा S25 ultra वगैरे असेल, त्यांच्यापेक्षा कॅमेरा क्लॅरिटी ह्याला बेस्ट येते हे त्यांना मान्य असतं. सगळ्या गोष्टी ठीक आहे, ठीक आहे, मोबाईल वगैरे चांगला आहे, पण ह्याची डिझाईन मला आवडत नाही असं त्यांचं म्हणणं असतं. तर हे कंपनीला पण माहीत आहे की बऱ्यापैकी कस्टमर जे आहे हे डिझाईनमुळं अदर ब्रँडकडे वळतं आहे आणि प्रमोटरचा पण खालून फीडबॅक हाच असतो की कंपनीला हे डिझाईन असे असल्यामुळं कस्टमर जे दुसऱ्या ब्रँडकडे वळत आहेत, तर त्यासाठी काय करता येईल का, मग कंपनी हे डिझाईन चेंज करू शकत नाही का? तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये हेच गोष्टीवरती बोलणार आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल माझा, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून टाका. तर ही जी डिझाईन आहे सर्कलची ती झायस कंपनीनं सजेस्ट केलेली आहे. झायस एक जर्मन कंपनी आहे, ते लिहिलेलं असतं झायस. झायस एक जर्मन कंपनी आहे जी कॅमेरा आणि लेन्सेस बनवण्यासाठी जगामध्ये प्रसिद्ध आहे. हा जो स्क्वेअर येतो हा टेलिफोटो सेन्सर आहे. हा टेलिफोटो सेन्सर याच्यामध्ये 200 मेगापिक्सलचा येतो. हा टेलिफोटो सेन्सरचं काम असतं की दूरच्या वस्तूचा एकदम क्लिअर फोटो काढणं झूम करून. आणि दुसरा कॅमेरा येतो मेन, तो येतो 50 मेगापिक्सलचा आणि सेकंडरी थर्ड कॅमेरा येतो तो असतो तो वाईड अँगल. असे तीन कॅमेरे याच्यामध्ये येतात. तीन कॅमेरा आहे, पण ह्याची जाडे बघितले तर बाहेर जास्त दिसतं. तर हे कंपनीला कमी करता येत नाही का, हे डिझाईन बदलता येत नाही का? हे झायसनं सजेस्ट केलेले डिझाईन आहे. हे डिझाईन जर चेंज करायचं असेल तर कॅमेरा क्लॅरिटी कमी होते, कमी होऊ शकते. त्यासाठी हे कंपनीने हेच डिझाईन ठेवायला सांगितलेलं आहे. हा जो सेन्सर आहे टेलिफोटो सेन्सर 200 मेगापिक्सलचा, ह्याची साईज मोठी आहे, तो असा आडवा येतो इथं लांबपर्यंत असा सेन्सर येतो आणि तो जाड येतो. त्याच्यासाठी ही एवढी जाडी आणि एवढा हा राऊंड सर्कल असणं गरजेचं आहे कॅमेरा क्लिअरिटीसाठी.
जर हे असं नाही ठेवायचं म्हटलं तर त्याची जाडी चेंज होऊ शकते. जर कॅमेऱ्याचे डिझाईन बदलायचं म्हटलं तर मग कॅमेरा क्लॅरिटीमध्ये फरक पडू शकतो. आणि ज्या कस्टमरला कॅमेरा क्लॅरिटीशी फक्त देणं घेणं असतं, त्याला कॅमेरा क्लॅरिटी चांगली पाहिजे असते, मोबाईलचा परफॉर्मन्स चांगला पाहिजे असतो, मोबाईलची साऊंड क्वालिटी चांगली पाहिजे असते, तर ते लोक कस्टमर डिझाईनकडे बघत नाहीत, कॅमेरा मोबाईलचा परफॉर्मन्स बघतात आणि मोबाईल घेतात. तर ठराविक लोक असतात की डिझाईन बघतात, सगळ्या गोष्टी आवडतात पण त्यांना डिझाईन आवडत नाही, त्यासाठी मग ते अदर ब्रँडकडे वळतात. पण कंपनीला माहीत असून सुद्धा कंपनी याच्यामध्ये बदल करू शकत नाही, कारण डिझाईनमुळेच कॅमेरा क्लॅरिटी ही बेस्ट आहे ह्या मॉडेलची. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.